नमस्कार, मी श्रुती त्रिपाठी आपल्या सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहात. हो, हे माझा फर्स्ट मराठी व्हिडिओ आहे, कारण ह्याच्यापूर्वी मी APS यानी आर्मी पब्लिक स्कूलचे व्हिडिओ करत आहात आणि 2 वर्ष आधी मी एक व्हिडिओ केले होते जे अगदी साधा सोपा होता, तरीसुद्धा तुम्ही त्या व्हिडिओला 11,000 व्ह्यू दिले आणि त्यामुळे सर्वांचा खूप खूप धन्यवाद. आणि म्हणून मी ठरले की आता मी महाराष्ट्र TET आणि TETचे कंप्लीट सिलेबस पूर्ण करणार मॅथ्स आणि रिझनिंगच्या, कारण TETमध्ये 120 मार्कच्या मॅथ्स आणि रिझनिंग येते, म्हणून त्या पोर्शन मी तुम्हाला कंप्लीट करायला मदत करणार. मी आधी जे व्हिडिओ केले होते ते हिंदीमध्ये होता, कारण मला मराठी बोलायला येत नव्हती. आता मी थोडका फारका शिकलेले, जर का काहीतरी ग्रॅमरला चुकले तर मला माफ करा आणि जे विषय मी तुम्हाला शिकवायचे प्रयत्न करत आहात त्याच्यासाठी मला सपोर्ट करा. मी कोण आहे त्याच्या इंट्रोडक्शन मी देते आणि मग तुम्हाला सांगते की व्हिडिओ कधी कधी येणार. मी B.Ed आणि MSc केलेले, MSc chemistry, आणि नंतर माझा CTET पण क्लिअर झालेला आहे अँड माझा TET exam पण क्लिअर आहे. मी 2019ला एक्झाम दिले होते आणि ते एक्झाम क्लिअर झाला आणि ते शिक्षण pavitra portal येते ना, त्यावर पण अप्लाय केले होते. खरे माझं शिक्षण थोडंसं वेगळं झालेलं आहे, हिंदी भाषेला झालेलं आहे, म्हणून मी जास्त त्यात इंटरेस्ट दिले नाही आणि जे कॉलेज मला भेटला होता त्यावर मी जास्त इंटरेस्ट दिले नाही. खरे मला माहिती आहे की एक्झाम कसा होते आणि सिलेक्शन कसं करायचं आहे, ओके, म्हणून मी तुमच्या हेल्प करणार. आणि आता मी ठरले की आठवड्यात 2 व्हिडिओ येणार. जर का तुम्ही ते व्हिडिओला सपोर्ट केले आणि वेळेत बघितले तर आम्ही संडेला लाईव्ह व्हिडिओ पण करणार. आता तुम्ही माझ्या व्हिडिओ चॅनलवर बघू शकता की मी काही लाईव्ह सेशन पण दिलेले फॉर आर्मी पब्लिक स्कूल. आणि आता तुम्हाला TETसाठी पाहिजे असेल तर मला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला पहा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि जे संडेला लाईव्ह सेशन होणार त्याला जॉईन करा. इतका तुम्ही केले की तुमच्या मॅथ्स आणि रिझनिंगच्या जबाबदारी मी घेते. धन्यवाद.